नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा बाजार समिती शिरूर अवक अठराशे पस्तीस क्विंटल कमीत कमी तीनशे सरसंद्राय बाराशे पन्नास जास्तीत ज जर सतराशे रुपये क्विंटल जुन्नर नारेंगाव अवक बेचाळीस क्विंटल कमीत कमी तीनशे सरसंद्राय एक हजार जास्तीत ज जर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल पुणे खडकी अवक आठ क्विंटल कमीत कमी सातशे सरसंद्र अकराशे जास्तीत ज्या जर पंधराशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक अडतीस क्विंटल कमीत कमी एक हजार सरसंद्राय तेराशे जास्तीत ज्या ज सोळाशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक अठ्ठेचाळीस क्विंटल कमीत कमी सहाशे सरसंद्राय नऊशे जास्तीत बाराशे रुपये क्विंटल पुणे मोशी अवक आठशे सात क्विंटल कमीत कमी चारशे सरसंद्राय नऊशे जास्तीत ज्याचं चौदाशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अव बारा हजार नऊशे बत्तीस क्विंटल कमीत कमी पाचशे सरसंद्रा एक हजार पन्नास जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल नवीन आलेसाल तर माझी शेती या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील